निर्भीड आणि निपक्ष बातम्यांसाठी बघत रहा पिंपळगाव न्यूज. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.
फक्त देशातच नव्हे तर अख्ख्या जगात साजरा होणारा जागतिक आदिवासी दिन पिंपळगाव बसवंत येथील निफाड फाटा येथे मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात संपन्न झाला. यावेळी आदिवासी नृत्य पथकाने उपस्थित बांधवांना मंत्रमुग्ध केले आणि कार्यक्रमात नवचैतन्य निर्माण झाले. तर गुणवंत आदिवासी विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांना ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जागतिक आदिवासी दिन उत्सव समितीने आणि समाज बांधवांनी परिश्रम घेतले होते.